Raigad Samrat अल्पावधीत लोकप्रिय ठरलेले रायगड सम्राट रयतेच्या सेवेसाठी सदैव पुढे. रायगड सम्राट राजकीय, सामाजिक, शैक्षणिक, शेतीविषयक अचूक बातम्यांसाठी रायगड सम्राट न्यूजला सबस्क्राईब करा.
केंद्र व राज्य सरकारचा शेतकरी विरोधी वृत्तीचा जाहीर निषेध पनवेल शहर जिल्हा काँग्रेसच्या वतीने करण्यात आला. शेतकऱ्यांना सरसकट कर्जमाफी देण्याची मागणीचे पत्र उपविभागीय अधिकारी तथा विभागीय दंडाधिकारी पनवेल यांना देण्यात आल्या. यावेळी पनवेल शहर जिल्हाध्यक्ष सुदाम पाटील, युवक जिल्हाध्यक्ष हेमराज म्हात्रे, काँग्रेस महिला नेत्या श्रुती म्हात्रे, पनवेल तालुका महिला अध्यक्ष निर्मला म्हात्रे, मल्लीनाथ गायकवाड, सुधीर मोरे आदी अनेक मंडळी उपस्थित होती.
आपला सर्वांना माहीतच आहे का मागच्या वेळेपासून दिल्लीच्या बॉर्डरवर ह्या शेतकऱ्यांना जवळपास 15 महिने तिथे आंदोलन करावं लागलं. एखादा मोठा कोणी जरी व्यक्ती असेल यांचा मित्र अंबानी, अदानी, तर यांच्यासाठी निकष वेगळे आहेत. मात्र शेतकऱ्यांसाठी कुठेही केंद्राचा बजेट असेल किंवा राज्याचा बजेट असेल, जो लाखोंचा पोशिंदा आहे त्याच्याकडं मात्र लक्ष जाणीवपूर्वक हे केंद्र सरकार दुर्लक्ष करत आहे. म्हणून आज आम्ही माननीय मुख्यमंत्री महोदयांच्या नावाने इथे निवेदन देत आहोत. आपण पाहिलं असेल लोकसभेमध्ये महायुतीची पिछाड, त्याच्यानंतर यांना 10 वर्षानंतर लाडकी बहीण, लाडका भाऊ, लाडके आजोबा, आता हे सगळे लाडके आता 1.5 महिन्याने आचारसंहिता लागेल, म्हणजे पुन्हा हे गाजरबाज सरकार पुन्हा जनतेमध्ये येऊन वेगवेगळे आमिष दाखवून हे लोकांना खुश करण्याचा प्रयत्न करत आहेत. परंतु जो शेतकरी लाखोंचा पोशिंदा आहे तो या सगळ्यापासून वंचित आहे. आपण पाहिला असेल जर आकडेवारी तर लाखोच्या संख्येने शेतकऱ्यांच्या या देशामध्ये आत्महत्या झालेल्या आहेत. काँग्रेसचं सरकार ज्या तेलंगणामध्ये आहे त्या तेलंगणा राज्यामध्ये 31,000 शेतकऱ्यांचं कर्जमाफ, 31,000 कोटीची कर्जमाफी या काँग्रेस सरकारने केलेली आहे. आपण पाहिलं असेल 7 दिवसापूर्वी ह्या सरकारनेही घोषणा केली, परंतु कुठेही शेतकऱ्यांच्या बाबतीत कुठल्याही मग राज्याचं बजेट असेल किंवा केंद्राचं बजेट असेल त्याच्यासाठी भरीव तरतूद केली नाही. जवळपास 1,61,000 कोटी ही कर्ज महाराष्ट्र राज्याच्या शेतकऱ्यांचे आहेत. म्हणून आम्ही काँग्रेस पक्षाच्या महाविकास आघाडीच्या वतीनं आज त्यांना निवेदन देत आहोत की आपण लाडकी बहीण जगली पाहिजे, लाडका भाऊ जगला पाहिजे, परंतु त्याच्याही अगोदर हा आपला लाडका शेतकरी जगला पाहिजे, यासाठी आज आम्ही इथे निवेदन देण्यासाठी आलो.
जय जवान जय किसान हा नारा आमचे देशाचे पूर्व पंतप्रधान लाल बहादूर शास्त्री यांनी दिला होता. परंतु आज जय जवान करत असताना जय किसान, जवानांची हालत सुद्धा सीमेवर तशीच आहे जी आज शेतकऱ्यांची या देशामध्ये झालेली आहे. जवानांचा बजेट, डिफेन्सचा बजेट आज कमी झालेला आहे. त्याचबरोबर आज शेतकऱ्यांना जो शेतकरी आपल्या संपूर्ण देशाला अन्नधान्य पुरवतो, जो देशातील नागरिकांचा अन्नदाता आहे, असे शेतकऱ्यावर आज दुर्लक्ष केंद्र सरकार सुद्धा करत आहे आणि महाराष्ट्रातलं सरकार सुद्धा करत आहे. आमच्या अध्यक्षांनी ज्या पद्धतीने सांगितलं, लाडकी बहीण, लाडका भाऊ, लाडके आजोबा या योजना ठीक आहेत. आज राज्यामध्ये तुम्ही येऊ घातलेल्या निवडणुका लक्षात घेता अंमलात आणलेल्या आहेत, परंतु कुठेतरी शेतकऱ्याकडे सुद्धा दुर्लक्ष होत आहे. आपल्याला ठाऊकच असेल, ज्या वेळेस महाविकास आघाडीचं सरकार या राज्यामध्ये 2019ला निर्माण झालं त्यावेळेस सरसकट 2 लाख रुपये कर्जमाफी ही महाविकास आघाडीने सरकारने केली होती. आणि त्याच धर्तीवर कालच आमचे महाराष्ट्राचे अध्यक्ष नाना पटोले साहेब यांनी सांगितलं, जेव्हा 2024च्या या निवडणुकीमध्ये, विधानसभेच्या निवडणुकीमध्ये महाविकास आघाडीचं सरकार येईल त्यावेळेस सरसकट कर्जमाफी ही शेतकऱ्यांचा पहिला कार्यक्रम हा सरसकट कर्जमाफी शेतकऱ्यांची असणार आहे. मी एवढंच सांगेन का शेतकरी जगला तरच हा देश जगेल, कारण अर्धी अर्थव्यवस्था ही अजूनपर्यंत शेतीवर देशाची निर्भर आहे. त्यामुळं शेतकरी जगवण्यासाठी आम्ही आज प्रांत कार्यालयामध्ये निवेदन दिलेलं आहे. सन्माननीय मुख्यमंत्री महाराष्ट्राचे यांना विनंती आहे का आपण योजना नक्कीच लावा, परंतु या शेतकऱ्यांचा सुद्धा विचार करून त्यांची ही कर्जमाफी निश्चित करावी, एवढंच विनंती आहे.
आज या ठिकाणी काँग्रेस पक्षाच्या वतीने प्रांत ऑफिसमध्ये आमचे सन्माननीय जिल्हाध्यक्ष सुदामजी पाटील यांच्या नेतृत्वाखाली आम्ही शेतकऱ्यांसाठी जे निवेदन द्यायला आलेलो आहोत, तर आपण या ठिकाणी बघितलं, आमचे जिल्हाध्यक्ष, युवक जिल्हाध्यक्ष यांनी त्यांची भावना व्यक्त केली की लाडकी बहीण योजना, लाडका भाऊ योजना, वयोवृद्धांसाठी योजना केली आहे, परंतु या ठिकाणी कुठेतरी या देशाचा गाभा असणारा, या देशाचा पाया असणारा शेतकरी यांच्यासाठी मुख्यमंत्र्यांनी आता लाडका शेतकरी योजना काढावी आणि त्याच्या अंतर्गत ही सर्व कर्जमाफी करावी, हीच आमची काँग्रेस पक्षाच्या वतीने भावना आहे. आणि ही भावना नसून येणाऱ्या काळामध्ये आमच्या काँग्रेस पक्षाच्या मॅनिफेस्टोमधला हा सर्वप्रथम प्रामुख्याचा विषय आहे. आणि याची जर खऱ्या अर्थाने मुख्यमंत्री जर म्हणत असतील मी जनसामान्याचा नेता आहे, मी तळागाळातला नेता आहे, मी शेतकरी आहे, तर माझी या आपल्या माध्यमातून मुख्यमंत्री साहेबांना विनंती आहे की तुम्ही खऱ्या अर्थाने शेतकरी असाल आणि तुम्ही खऱ्या अर्थाने शेतीसाठी खरं तर काहीतरी प्राधान्याने करू पाहता, तर आता जाता जाता एवढंच करा की या शेतकऱ्यांसाठी तुम्ही लाडका शेतकरी योजना काढा आणि ह्या सर्व शेतकऱ्यांची कर्जमाफी करा, हीच आपल्या माध्यमातून मी विनंती करते. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय काँग्रेस.